देशात ईडीच्या धाडी आणि कारवाईच्या भीतीचे वातावरण असताना देशातील दोन मुख्यमंत्र्यांनी ईडीच्या विरोधात बाह्या वर खेचलेल्या आहेत. विविध कारणे पुढे करत या दोन मुख्यमंत्र्यांनी ईडीचे समन्स आणि चौकशी टाळली आहे. या सर्व प्रकरणात मोठी अडचण ही ईडीच्या अधिकाऱ्यांचीच होत आहे. ईडीचे अधिकारी कायद्यातील तरतुदीमुळे केवळ समन्सवर समन्स पाठवण्याशिवाय दुसरे काही करू शकत नाही, अशी चर्चा राजकीय वर्तुळात होत आहे. हे दोन मुख्यमंत्री कोण आहेत जे ईडीला नडत आहेत, जाणून घेऊया आजच्या भागामध्ये सविस्तरमध्ये. नमस्कार, मी विनायक, आपण पाहतात तिचा जागर. दिल्लीच्या एक्साईज पॉलिसी प्रकरणात ईडीला टोलवणारे मुख्यमंत्री म्हणून अरविंद केजरीवाल यांनी अनेक कारणे सांगत ईडीच्या चौकशीसाठी वेळ दिली नाही. त्याचबरोबर झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांनी देखील मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात एक नाही तर तब्बल सात समन्स नाकारले. त्यामुळे ईडीच्या अधिकाऱ्यांच्या समोर पेच अधिक वाढलेला आहे. दोन्ही मुख्यमंत्र्यांच्या या बेधडक भूमिकेमुळे ते देशात चर्चेत आलेले आहे. या दोन्ही मुख्यमंत्र्यांनी थेट ईडीला झुलवत ठेवलेले आहे. हे राजकीय दृष्ट्या मोठी खेळी मानली जात आहे. ईडीची नोटीस स्वीकारली नाही तर त्यांना अटक होण्याची सुतराम शक्यता नाही. पण अघटित असे काही घडलेच तर झारखंडमध्ये हेमंत सोरेन यांची पत्नी कल्पना हिच्याकडे मुख्यमंत्रीपदाचा कार्यभार जाऊ शकतो. झारखंडच्या त्या पहिल्या महिला मुख्यमंत्री होऊ शकतात अशी शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवली जात आहे. भाजपच्या इशाऱ्यावर समन्स पाठवले जात असल्याचा आरोप याचपूर्वी अरविंद केजरीवाल यांनी केला होता. समन्स बजावताना ज्या व्यक्तीविरोधात तो आहे तो आरोपी आहे की नाही हे घोषित करण्याची गरज नसते. त्याचबरोबर एखाद्या व्यक्तीची चौकशी करण्यापूर्वी किंवा योग्य तपास करण्यापूर्वीच त्याला साक्षीदार किंवा आरोपी म्हणून घोषित करू शकत नाही. ही सर्वात मोठी अडचण या प्रकरणात आहे. दोन्ही मुख्यमंत्री बिनधास्त का आहेत? अशा प्रकरणात कायद्यानुसार केवळ दहा हजार रुपयांच्या दंडाची तरतूद आहे. ईडीच्या समन्स विरोधात हजर न राहिल्यास एक महिन्याची जेल किंवा पाचशे रुपये दंड अशीच काय ती तरतूद आहे. मनी लॉन्ड्रिंगच्या विविध कलमांन्वये पहिला गुन्हा नोंदवावा लागतो, त्यानंतर खटला चालवल्यानंतर अटक होऊ शकते. त्यामुळे तुर्तास अटकेची भीती नाही. अशा परिस्थितीत या दोन्ही मुख्यमंत्र्यांची अटक शक्य नाही. या दोन्ही मुख्यमंत्र्यांनी ते ईडी समोर हजर राहू का शकत नाहीत याचे व्हॅलिड कारण सांगितले असतील, त्याचमुळे ते इतके बिनधास्तपणे राहत असल्याची चर्चा आहे. समन्स कितीही वेळा निघू शकतो, केवळ तुम्ही व्हॅलिड कारण दिले तर त्या समन्सला टाळता येते अशी खातरजमा या मुख्यमंत्र्यांनी केल्याची माहिती आहे. नमस्कार, मी विनायक, आपण पाहत होता तिचा जागर.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.